त्याला सहन होतो का नेता झालेला दुसरा? दुसरा जमत नाही त्याला. धनगराचा एक बांधव म्हणला आता आमच्याकडे नेतृत्व आलं पाहिजे. लाल पाडा होता, लाल असा येवल्याचा आलीबाबा लाल पाडा होता, असं दुसरं जमत नाही त्याला. त्या तवाच आळ्या वळवळ करतात त्याच्या, दुसरं नाही जमत त्याला, सगळं त्यालाच लागतं मरूस तर. इतकं आपल्या बुद्धीचं आहे ते. त्याला कोणी मंत्री झालेला जमत नाही, कोणी आमदार निवडून आलेला जमत नाही, तेव्हा लागतो फक्त, नाही मग त्याच्या ऐकण्यात लागतात. काय बांधून ठेवतो का नोकर म्हणून तो आहे मग सगळ्याला. इतकं इथं नाही आलं ते. अरे ते बिचारं पोरग आमचं ते बोर्डे भैया मेलं ना उपाशी तापाशी रो रो, एक दिवस नाही आला, नुसतं भाषण ठेवून घेतो. ते नागपूरवाला बी नाही आला. परळीची टोळी तात्पुरती आली ती नाविलाज होता म्हणून, तर त्यांनाही देणं घेणं नाही. यांना फक्त ना हे येवल्याच्या अलिबाबाला एकच गोष्ट लागते, त्याच्या मोर्चाला गर्दी. मग बंजारा समाजाचं वाटोळं झालं तरी चालन, पण माझ्या मोर्चाला जमत असतो तो. धनगराचं वाटोळं झालं तरी चालेल. एकदा मला नाही का धनगराला एसटीतून आरक्षण द्या अलीबाबा म्हणला का, कशाला मोर्चाला पळा तर त्याचे? हे तुमच्या लेकरांचे वाटोळे करणारे लोक आहेत. आम्ही तुमच्यावर त्याच्या इतका कधीच वार केलेला नाही. हा, एका दिवस फटकून बोललो असतो, पण आमच्या मराठ्यांनी इतकी दयामाया कोणालाच नाही. शेवटी आम्ही वेळेवरती दयामायाच करतो, आम्ही कधीच ओबीसी म्हणत नाही. लहान भाऊ मोठा भाऊ सुद्धा म्हणत नाही. दुःख लागलं की लगेच डोळे पुसायला जाणारे लोक आहेत आम्ही. हा, एखाद्या वेळेस बोलत असतील, मग गाव तिथं थोडंफार बोलाचाली होती, तालुका तिथं बोलाचाली होती, जिल्हा तिथं बोलाचाली होतच असती. एक परिवार असल्यासारखे ओबीसी मराठा आहेत, पण यांचे इतकं काय संपित नाही. पण आता ते आहारी गेले सगळ्या छगन भुजबळच्या आहारी गेले, तर छगन भुजबळ सगळ्या ओबीसींचे जेवढे खरे नेते आहेत ना सगळ्याला बर्बाद करणार.
मग या टीकेकडे कसं बघता? वडेट्टीवारांची टीका ही त्यांच्या तोंडातली नाही.
नाही, आजपासून त्याला किंमतच नाही द्यायची आता. ते त्याची काय अवकात आहे? ते सगळं काँग्रेस संपायला लागलं आता. आई ते काँग्रेस काँग्रेसमध्ये ओबीसीत नेते नाहीत काय?
बरं पाटील, सतरा तारखेला बीडमध्ये मोर्चा निघतोय ओबीसीचा,
नाही नाही, ओबीसीचा नाही, ओबीसीचा नाही.
म्हणजे
ते जातीयवादी अलीबाबाचा मोर्चा आहे, ओबीसीचा त्याच्यात काही संबंध नाही. हा, ओबीसीचा काय संबंध नाही. ते काय एसटीत आरक्षण द्या म्हणतो का धनगराला? हां,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्याचं काय म्हणणं आहे नेमकं? कोणाला सुधरलंय का अठरा पगड जातीच्याला? आता फक्त मोर्चाला कुंभार जवळ करीन, काही कडी वडरी रजपूत जमा जवळ करीन, आता बंजारा जवळ करीन, आता धनगरांना जवळ करीन, आता सगळ्यांना एवढा मोर्चा तर फक्त गोड गोड बोलन, या आपण आलो पाहिजे, आपण दिसलो पाहिजे, तेव्हा ताकद दिसली पाहिजे, पुरी ताकद लावा सगळ्या जातीच्याला गोरगरिबाला म्हणून. आता मग त्यात काय नावे असतील, सोनार असतील, जे जे छोट्या छोट्या गरीब बिचारी जाती आहेत, मुस्लिम दलित असतील, यांना फक्त या म्हणून. त्याचा मोर्चा झाला की झोपला घरी. त्यांच्या ध्यानात नाही, त्यांचा काय फायदा आहे? ते त्याचं फक्त त्याची लाभार्थी टोळी आणि ते तेवढं जातीपुरताच नेता आहे, ओबीसी फीबीसीच नेता नाही तो.
पाटील, एक शेवटचा प्रश्न.